प्रमोद केरभाऊ बोराडे पंचवीस वर्षापासून समाजसेवेत कार्यरत असून अनेक सामाजिक कार्य शिवाय राजकीय कार्य केले. त्याच्यानंतर वॉर्ड क्रमांक पंचवीस ए मध्ये राष्ट्रवादी पक्षातर्फे मला अधिकृत अशी पक्षाची उमेदवारी मिळाली आहे. कैलासनगर गणपतीनगर या परिसरातून मी निवडणुकीसाठी तुमच्या समोर जातो. अनेक सामाजिक कार्य मी पंचवीस तीस वर्षापासून करत आहे. त्याच्याबरोबर राजकीय क्षेत्रात सुद्धा कार्यरत आहे. आपल्या विभागाचा विकास करण्यासाठी तुम्ही मला यावेळेस मतदान करून विजयी करा. हे जे तुमचं मत आहे कधी वाया जाणार नाही. जर मला निवडणुकीला लोकांनी संधी दिली तर नक्कीच मी पुरेपूर लोकांच्या समाजसेवेसाठी उपयोग करेल. जे गणपती मंदिर कैलासनगर वॉर्ड अतिशय चांगला वॉर्ड आहे. यामध्ये जर मला संधी दिली तर वॉर्डचा पूर्ण चेहरा मेळा बदलून टाकेल. जे चोऱ्या वगैरे होतात त्याच्यासाठी आपण सर्वत्र कॅमेरे लावू, ज्या ठिकाणी अंधार आहे रोड लाईट चालू करू, ज्या गटार बंदिस्त करू शकतो त्या बंदिस्त करू, ओपन जिम सारख्या सुविधा इथं करू शकतो, अनेक चांगली कामं यामध्ये करू शकतो. तर लोकांनी संधी दिली तर चोवीस तास त्यांच्यासाठी उपलब्ध राहील. आज नगरसेवक नेहमी तुमच्या सोबत राहील, कधीही तुम्ही आवाज द्या. तर माझ्या लोकांना आव्हान आहे की यावेळेस तुम्ही मला नक्की संधी द्या, त्या संधीचं मी सोनं करून दाखवेन.